नमस्कार. उद्योग, ऊर्जा व कामगार विभागाचा एक नवीन GR आलेला आहे. काय आहे हा GR हे या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात समजून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे अशाच माहितीपूर्ण व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला भेटत राहतील. तर व्हिडिओला सुरुवात करू. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडील नोंदीत पात्र बांधकाम कामगारांना अत्यावश्यक संच म्हणजेच एसेन्शियल किट पुरवण्याच्या सुधारित योजनेस शासन मान्यता देण्याबाबतचा हा नवीन GR आहे. GRची तारीख आहे 18 जून 2025. राज्यातील इमारत व इतर बांधकाम क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या कामगारांची मंडळामार्फत नोंदणी करण्यात येत असून त्यांना मंडळामार्फत राबवण्यात येणाऱ्या विविध कल्याणकारी योजनांचे लाभ दिले जातात. त्यास अनुसरून महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळांतर्गत राज्यातील नोंदीत सक्रिय म्हणजे जीवित बांधकाम कामगारांकरिता अत्यावश्यक संच म्हणजे एसेन्शियल किट पुरवणे या योजनेस संदर्भाधीन क्रमांक 5 येथील शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आली होती. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ, मुंबई यांनी संदर्भ क्रमांक 10च्या पत्रान्वये मंडळाने बांधकाम कामगारांकरिता सुधारित अत्यावश्यक संच वितरण योजनेबाबत केलेला ठराव आणि मंडळाकडील नोंदीत सक्रिय बांधकाम कामगारांकरिता वितरित करावयाच्या सुधारित अत्यावश्यक संच पुरवठा योजनेस मान्यता मिळण्याबाबतचा प्रस्ताव शासनास सादर केला आहे. सदर प्रस्तावाच्या अनुषंगाने महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडील नोंदीत सक्रिय म्हणजे जीवित बांधकाम कामगारांना अत्यावश्यक संच पुरवणे या सुधारित योजनेस प्रशासकीय मान्यता देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. त्याबाबत शासन पुढीलप्रमाणे निर्णय घेत आहे. पुढे आहे शासन निर्णयामध्ये महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडील नोंदीत सक्रिय म्हणजे जीवित बांधकाम कामगारांना अत्यावश्यक संच म्हणजे एसेन्शियल किट पुरवणे या सुधारित योजनेस खालील अटींच्या अधीन राहून प्रशासकीय मान्यता देण्यात येत आहे. पुढे आहेत योजनेच्या अटी व शर्ती.
पुढे आहेत योजनेच्या अटी व शर्ती. 1 नंबर आहे, मंडळाकडील नोंदीत सक्रिय म्हणजे जीवित बांधकाम कामगार या योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्र राहतील. या पात्रताधारक कामगारांनी विहित नमुन्यातील मागणी अर्ज प्रभारी कामगार उपायुक्त, सहाय्यक कामगार आयुक्त, सरकारी कामगार अधिकारी, जिल्हा कामगार सुविधा केंद्र यांच्याकडे भरून दिल्यानंतर त्यांना अत्यावश्यक संच म्हणजे एसेन्शियल किट पुरवण्यात यावे. 2 नंबर आहे, अत्यावश्यक वस्तू संच म्हणजे एसेन्शियल किटमध्ये खालील वस्तूंचा या ठिकाणी समावेश केलेला आहे. 1 नंबर आहे पत्र्याची पेटी, 2 नंबर आहे प्लॅस्टिकची चटई, 3 नंबर आहे धान्य साठवण कोठी, त्याची क्षमता आहे 25 किलो, 4 नंबर आहे धान्य साठवण कोठी, त्याची क्षमता आहे 22 किलो, 5 नंबर आहे बेडशीट, 6 नंबर आहे चादर, 7 नंबर आहे ब्लँकेट, 8 नंबर आहे साखर ठेवण्यासाठीचा डबा, त्याची क्षमता आहे 1 किलो, 9 नंबर आहे चहा पावडर ठेवण्यासाठीचा डबा, त्याची क्षमता आहे 500 ग्रॅम, 10 नंबर आहे वॉटर प्युरिफायर 18 लिटर. तर या GRची लिंक ही डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तिथून तुम्ही हा GR पाहू शकता. तर या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. आशा करतो व्हिडिओ समजला असेल. व्हिडिओ समजला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.